डहाणू पोलिसांची गणेश उत्सव आणि ईद मिलाद निमित्त सभा संपन्न. नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर आणि आपण पाहता Dahanu Mitra news network. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. डहाणू शहरातील मसुली येथे दशाश्री माळी हॉल येथे डहाणू पोलिसांची गणेश उत्सव आणि ईद मिलाद निमित्त नागरिकांशी सभा घेण्यात आली. सदर मीटिंगमध्ये शासनाकडून सूचनांचे आलेले परिपत्रक वाचन करून सूचना दिल्या गेल्या. सार्वजनिक गणेश उत्कृष्ट पुरस्कार यांची माहिती देण्यात आली. तसेच विविध आलेले विद्युत, रस्ते, विसर्जन स्थळ व्यवस्था, वाहतूक व्यवस्था अशा सगळ्या गोष्टींवर गणेश मंडळ यांच्याशी चर्चा करण्यात आली. सदर मीटिंगकरिता प्रमुख मार्गदर्शक माननीय श्रीमती अंकिता कंसे, उपविभागीय पोलीस अधिकारी डहाणू विभाग, दादासाहेब घुटुकडे पोलीस निरीक्षक डहाणू पोलीस ठाणे, विजय मुतडक पोलीस निरीक्षक तलासरी पोलीस ठाणे, गजानन पडळकर सहाय्यक पोलीस निरीक्षक घोलवड पोलीस ठाणे, तसेच गरीबे BDO panchayat समिती डहाणू, पारधी तहसील कार्यालय डहाणू, दगडवाळ विद्युत विभाग डहाणू, नवीन बारी बांधकाम विभाग आणि नगर परिषद डहाणू यांचे प्रतिनिधी असे उपस्थित होते. सदर मीटिंगकरिता 170 ते 180 नागरिक उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आपण स्वतः तिथे इकडे बसून काय होणार साहेब, तुम्ही स्वतः तिकडे येऊन बघा आणि तुमच्या समक्ष ते रस्त्याची डागडुगी करा, कारण तुम्ही इकडून ऑर्डर सांगता, तिकडून कोणी करत नाही. आणि विसर्जन घाटावरती उतरताना एवढा स्लोप आहे का तिकडे भराव टाकावा लागेल, नाहीतर गणपती काहीतरी वेगळा प्रकार होईल.
आहे. पहिला मुद्दा आहे समोरचा मोसली नाक्यावरचा हायमास्ट, तर तो डिसमॅन्टल करणं वगैरे तर सध्या पॉसिबल नाही आहे, तर तो मॅडम आहे तसंच राहील. आपल्याला थोडासा प्रॉब्लेम येईल, पण आजूबाजूची जी अतिक्रमणं आहेत मी शिवसरांना सांगतो की तिकडे जर थोडीशी मागे सरकवून घेतली तर थोडी रहदारीला वगैरे जागा मिळेल. दुसरा मुद्दा गाई गुरांच्या संदर्भात आहे, तर वन विभागाशी संपर्क साधून वडकुंड एंट्री गेटला आम्ही जागा कोंडवाड्यासाठी घेतलेली आहे.
किंवा डीजेची ट्रॉली त्याची 10 फूट हाईट असतानाही जे काही झाडं आहेत, म्हणजे जी रस्त्याला जाणारी मिरवणूक, ती झाडं वगैरे म्हणजे कापायचं म्हणजे सांगण्याप्रमाणे कोणी कापतच नाही. आणि सेवेंथ डेला कोणत्या तरी मिरवणुकीत स्पीकर जास्त असतात आणि Thank you.
जप्त होते ना. पण ते मंडप आहे ना आमच्या तिथेच रिक्षावाले पार्किंग करतात आणि त्यांना सांगितलं साईडला करा, तर तुम्हाला काय करायचं ते करा, असं मतलब अरे रावी करतात ते.
ठीक आहे, पाहूया आपण.
Okay sir, thank you.
Dandipada मित्रमंडळ म्हणून बोलते अध्यक्ष. तिकडे लाईट जरा पण राहत नाही आणि जर फोन केलं पॉवर हाऊसला तर ते सांगतात आता येतात, आता येतात. अर्ध वेळ लाईट राहते, अर्ध वेळ राहत नाही आणि रात्र पण आम्ही असेच गरमीमध्ये काढतो.
कुठे?
Entry gate, Dandipada, Shantinagar.
Dandipada.
हां.
लेझर लाईटला बंदीच आहे कायदेशीर.
लेझरबद्दल बोलतायच, आपण लाईट्सबद्दल पण सांगू शकेल का? मीन्स DJ नसणारच आहे I think. मग हे दोन स्पीकर लावल्यानंतर पण त्याला लाईट्स वगैरे लागतील की नाही?
कसं आहे, लेझर्स लाईट्स ज्या लाईट्स तीक्ष्ण डोळ्यावर पडतात त्याच्याने त्रास होतो, त्याला बंदीच आहे. आणि नॉर्मल लाईट्स ज्या आपण फोकस लाईट्स लावतो किंवा ज्या रंगीबेरंगी लाईट्स असतात त्याला बंदी नाही. लेझर्स लाईट्स ज्या स्ट्रेट रोमध्ये लावून जातात. ओके.
बोट ज्या पलटी होतात त्यासाठी नगरपालिकेने सांगितले की त्यांनी अपॉइंट केलेले आहेत. लेझर लाईट्स जे आहेत ते अलाउड नाही आहेत, तो एक मुद्दा आला होता. आगरचा जो विसर्जन घाट आहे त्याची रस्त्याची डागडुजी जी तुम्ही म्हणाला होता ते आपण PWDशी बोलून करून घेऊया, नगरपालिका पण तिथे असेल. स्लोप आणि भराव दोन्ही गोष्टी ठीक आहे. रात्रीची लाईटची व्यवस्था त्याबद्दल MSCBशी मी स्वतः कॉर्डिनेट करेल की ॲटलिस्ट म्हणजे गावामध्ये जी अव्यवस्था होतीये दिसतंय ते आम्हाला पण, तर ते होऊ नये. नंतर सागर नाका जे हे आहे गणेश मंडळ, तिथे रिक्षाचा मला वाटतं पार्किंगचा प्रॉब्लेम आहे.
पण कसं आहे, कृत्रिम तलावामध्ये एका उंचीच्या पुढचे आपण गणेश मूर्ती विसर्जित करू शकत नाही. तरी पण माहितीसाठी म्हणून सांगून ठेवतो, आपण नगरपालिकेने दोन कृत्रिम तलावांची व्यवस्था केलेली आहे. एक जलाराम मंदिरच्या इकडे आणि दुसरा जो असेल तो आपला आपणा बाजारच्या इकडे, काय म्हणतात ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र, जिथून चिचणी घाट, चिचणी फाटा ज्याला आपण म्हणतो, तिकडे आपण सोय केलेली आहे.
त्याच्यामध्ये काय होतं ऐका साहेब, तुम्ही 1.5 दिवसात, 2.5 दिवसात, 3.5 दिवसात लक्ष देतात, त्यानंतर तुमच्या नगरपालिका कर्मचारी कोणीच नाही असते.
हां हां हां
हां, स्वतः गणेश भक्त विसर्जन करून जातात.
हां
पहिल्या दिवशी तुम्ही चांगला करतात, त्याला सर्टिफिकेट देतात, सत्कार करतात, पण त्यानंतर 3.5 दिवसानंतर तुमचा कोणी पण माणूस दिसत नाही.
हां. ओके ओके, चालेल, ठीक आहे.
हां, गेल्या वर्षाचा माझा अनुभव आहे.
मी तशी खबरदारी घेतो.